सगळं काही शांत आहे. मुंबईमध्ये जो काही मेळावा झाला, विजयाचा मेळावा, तो मेळावा होत असताना किंवा मेळावा झाला याच्या पाठीमागं तुम्हाला काय वाटतंय की हा मेळावा झाला आणि यावरती प्रतिक्रिया शरद पवारांचीही काही नाही आणि कोणताही प्रयत्न देवाभाऊने केलाय किंवा नाही, हे सगळं भ्र-, संभ्रमाचं वातावरण ह्या महाराष्ट्रामध्ये. पण जे काही राजकारणाचे जाणकार आणि एक तज्ज्ञ लोक आहेत, एक प्रतिष्ठित जे काही विश्लेषक आहेत, या सर्वांचा एक महत्त्वाचा रिपोर्ट आणि एक अनुमान मित्रांनो आलाय. तो अनुमान असा आहे, खूप धक्कादायक आणि खूप काही सांगून जातोय की महाराष्ट्रामध्ये भारताच्या राजकारणामधील एक नवीन चाणक्य तयार होतोय. तेही शरद पवारांनंतर जो कोणी असेल या महाराष्ट्राचा राजकीय वारस, तर तो कोण आहे, तुम्हाला हे या व्हिडिओमधून मित्रांनो सविस्तर point to point pin to pin तुम्हाला कळून येणार आहे. पण तत्पूर्वी मित्रांनो सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, व्हिडिओ शेअर करत चला, लाईक करायला विसरू नका. आणि एक आपलं चॅनल मित्रांनो लहान आहे, त्यामुळे तुम्ही आर्थिक रूपी मदत सुद्धा तुम्ही आपल्या चॅनलला करू शकता. तुम्हाला मी साईडला स्कॅनर देत आहे, तुम्हाला खाली नंबर देत आहे. बघा, आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब हे दोन्हीही राजकीय विभिन्न पक्षाचे लोक एका मंचावरती येऊन संबोधन करणार मराठी विषयावरती. याच्या मागं नेमकं काय, मराठी, हिंदी आणि नेमकं राज आणि उद्धव साहेब हे दोघं एकत्रित आले तर नेमकं काय घडू शकतं याचा पुरेपूर अंदाज हा देवेंद्र नावाच्या फडणवीसांना हा शंभर टक्के होता. आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रातील राजकारण कसं वळणार आहे याचा अंदाज सुद्धा शरद पवारांनाही नक्की आहे. असंच कोणी शरद पवारांना राजकारणातील चाणक्य म्हणत नाहीत. प्रत्येक विषयावरती टिप्पणी किंवा प्रत्येक विषयावरती आपलं स्टेटमेंट हे पवार साहेब नक्कीच मांडतात. पण या विषयावरती शरद पवारांना आपल्या दोन माणसाला तिथं त्या सभेला पाठवलं, मेळाव्याला पाठवलं, पण त्या ठिकाणी पवार हे अलिप्त राहिले. हे सगळं काही असंच नाही मित्रांनो घडलंय, कारण शरद पवारांना सुद्धा माहिती आहे काय होणार आहे. कारण एका थोर योद्ध्याची चणक किंवा पुढला डाव काय आहे ह्या सगळी कला एका निष्णात एक योद्ध्याला हे सगळं माहीत असतं. आणि पवारांना याचा अंदाज आला आहे की हे दिसतं एवढं सरळ नाही, हे चाललंय एवढं सरळ नाही, याच्या मागं खूप काही असा मोठा प्लॅन एक्सपोज होतोय किंवा एक्झिक्यूट होतोय.
मित्रांनो बघा, आपण यावरतीच एक चार मुद्दे आपण तुमच्यासमोर आणलेले आहेत. चार मुद्दे हे सर्वांचं विश्लेषण बघून, सगळ्या गोष्टी अभ्यासून, फडणवीसांचं ट्रॅक रेकॉर्ड जे आहे राजकीय क्षेत्रातलं, ह्या सगळ्या गोष्टी बघून आपण हे चार असे मुद्दे आणलेले आहेत. त्यामधील पहिला मुद्दा आहे मराठीचा मुद्दा घेऊन राज ठाकरे साहेब आणि उद्धव साहेब हे मुंबईमध्ये एकत्र आले मेळाव्याला. निमित्त हिंदी भाषेचं होतं, पण हिंदुत्वावरची पकड राज ठाकरेंची ही अबाधित आहे, त्याला कोणी बोटही लावू शकणार नाही. आणि त्या मंचावरती राज ठाकरेंनी मराठीविषयी तळमळ हे बोलून दाखवली आणि त्यांनी पॉइंट टू पॉइंट फक्त मराठीविषयी बोललं, कुठल्याही राजकीय पक्षाविषयी, धर्माविषयी आणि कुठल्याही नेत्याविषयी त्यांनी कुठलं काहीच बोललं नाही. उलट उद्धव ठाकरेंनी सगळं काय ते भडास टोमणे काय सगळं ते ओखून टाकलं. या ठिकाणी लोकांना एक गोष्ट कळून चुकली की पहलगाममधील जो हल्ला झाला होता तो हल्ला भाषा विचारून नाही केला, तर लोकांचं जे लोक मारले गेले ते धर्म विचारून मारले गेले. आणि हा एक धर्माचा मुद्दा आहे, हा मुद्दा त्या सभेमध्ये आढळून आला नाही. भाषा अनेक असतील, धर्म मित्रांनो एकच आहे, आणि राज्य अनेक असतील, राष्ट्र एकच आहे. ही राष्ट्र भावना लोकांमध्ये या ठिकाणी त्या मेळाव्यामध्ये मिसिंग होती, त्या लोकांनी त्या भावना सुद्धा हेरल्या. आणि दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे विकासाचा. अभ्युदय, चाळी, पत्राचाळ ह्या सगळ्यांचं जे काही त्यांनी पुनर्वसन मुंबईमध्ये केलं. आणि भाजप महायुती हे फक्त विकास करते, तेही सर्वांचा, समाजातील सर्व घटकांचा ते विकास करते आणि सर्वांना सोबत घेऊन ते जाते. आणि जे काय आज अवस्था मराठीची मुंबईमध्ये आहे त्याला जबाबदार हे उद्धव ठाकरे आहेत, कारण त्यांच्याकडेच पंचवीस वर्ष मुंबईची महानगरपालिका होती. त्या पंचवीस वर्षामध्ये किती मराठी शाळा वाचल्या, मुंबईचा विकास त्यांनी किती केला आहे, नेमकं मराठी माणूस कुठवर त्यांना नेऊन पोहोचवला आहे, केम छो वरळी फाफडा ह्या गोष्टी ह्या कोण केल्यात, जय गुजरात ह्या गोष्टी पहिलं कोण बोलल्यात, ह्या सगळ्या गोष्टी ह्या सगळ्या माध्यमाच्या माध्यमातून त्या आत्ता यावेळेस एक्सपोज झाल्या. कारण हे मराठी हिंदी जर हा काही जे ट्रिब्यूट झाला नसतं तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या गोष्टी पुढे आल्याच नसत्या. लोकांना हे कळलं नसतं की शिंदे यांनी काल परवा दिवशी जय गुजरात म्हणलं होतं, पण तेच पाठीमागं उद्धव ठाकरे जय गुजरात बोलून गेले, हे लोकांना कळलंच नसतं. पण हे याच्या माध्यमातून मित्रांनो उघड झालं. आणि परत फक्त निवडणुकापुरता मुंबई गुजरातला जाईल किंवा मुंबई महाराष्ट्रात राहणार नाही, हे गेले पन्नास वर्षापासून ह्याच मुंबईवरचं राजकारण हे मुंबईच्या बी एम सीला समोर येतं, हे सुद्धा लोकांना याच्याच माध्यमातून कळलंय. तुम्ही हेही लक्षामध्ये घ्या.
आणि जो पुढचा मुद्दा आहे तो म्हणजे मराठी माणूस हद्दपार हा कोण केला मित्रांनो? मुंबईमध्ये नेमका मराठी माणूस हद्दपार कोण केला? फडणवीस नागपूरचे आहेत, शिंदे ठाणेचे आहेत, मुंबईचे ठाकरेच आहेत, त्याच्याकडेच ही बीएमसी होती. मग नेमकं तिथून मुंबईचा व्यक्ती तिथून हद्दपार का झाला? यांच्यावरती हेही आरोप होतात की मुंबईचे जे काही भैये येतात मुंबईमध्ये त्या भैयांना आश्रय हे हेच लोक देतात. मरा मुंबईमधून बीएमसी मधून मराठी भाषिक शिक्षकाला ज्याचं शिक्षण मराठी माध्यमात झाले त्यांना शिक्षकाची नोकरी नाकारले होते. अशा अनेक गोष्टी हे बाहेर येतात. त्या गोष्टी बाहेर काय येतात, नेमकं याचे कारण काय आहेत, नेमकं बीएमसीचे टेंडर, आता महानगरपालिका मुंबईची जी आहे त्या महानगरपालिकेचे टेंडर किती मराठी लोकांना मिळाले, किती महाराष्ट्रातील व्यावसायिकांना मिळाले? आता बीएमसीचे टेंडर पंचवीस वर्षामध्ये ठाकरेंनी फक्त महाराष्ट्रीयांना दिलेत का? त्यांनी पुण्याचं जे बाहेरचे लोक आहेत, गुजराती म्हणा किंवा बाहेरचे, त्यांनी याला दिलेले आहेत का? ह्याही गोष्टी तपासून बघावं लागेल. म्हणून प्रकाशजी आंबेडकर बोलले होते की मुंबईचे टेंडर्स आतापर्यंत कुणा कुणाला दिले हाही आकडा समोर करा. म्हणजे ह्या ज्या गोष्टी आहेत ना, ह्या सगळ्या गोष्टी याच्या माध्यमातून मित्रांनो बाहेर पडल्या. आणि पुढचा शेवटचा मुद्दा आहे की राज ठाकरे, देवेंद्र फडणवीस ह्या दोघांचीही ताजमध्ये दीड तास चर्चा झाली, मीटिंग झाली, हे पूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. त्या दिवशी दुपारी जो काही जी आर हिंदीचा आहे तो आला. मग त्या दीड घंट्यामध्ये फडणवीस आणि राज ठाकरे काहीच नाही बोलले का? फक्त फक्त चहा पिऊन बाहेर आले? तुम्हाला काय वाटतंय? त्या ठिकाणी फक्त जाऊन दोघांनी चहा पिले आणि दोघं बाहेर आले. एवढा बिझी शेड्यूल असताना, सगळ्या गोष्टी असताना, कारण महाराष्ट्राचा प्रथम नागरिक आणि एक चांगला प्रतिष्ठित असा राजकारणी, दोघांची मीटिंग का झाली असेल आणि त्यावेळेसच मुद्दा का आला असेल? आणि त्या देवेंद्र फडणवीसांचं नाव हे राज ठाकरेंच्या भाषणामध्ये सन्मानपूर्वक घेतलेलं आहे, ते पण दोन जे काही बाळासाहेब ठाकरेंना नाही जमलं ते फडणवीसांना जमलंय. हे वाक्य त्या ठिकाणी कोणत्या अर्थानं राज ठाकरेंनी घेतलं तुम्ही हे लक्षात घ्या पहिलं. कारण त्या ठिकाणी देवाभाऊनं ह्या दोघांना एक आणलं, ते आता कुणाला जमलं नाही. एकोणीस वर्षानंतर त्यांनी एकत्र दोघांना आणलं, ही गोष्ट लक्षामध्ये घेण्यासारखी आहे आणि हे लक्षामध्ये ठेवण्यासारखी सुद्धा आहे. तुम्हाला याचं उत्तर हे बीएमसीच्या निवडणुकीच्या नंतर तुम्हाला कळून येईल की राज ठाकरे त्या मंचावरून फडणवीसांचं नाव का घेतले होते, ते बाळासाहेबांना जमलं नाही, ते फडणवीसांनी करून दाखवलं, हे तुम्हाला बीएमसीच्या निवडणुकीच्या नंतरच कळणार आहे.
आणि जो काही खेळ आहे, जे काही हे सगळ्या गोष्टी आहेत, ह्या सगळ्या गोष्टी माझं तर वैयक्तिक विश्लेषण किंवा मत हेच आहे. आणि जे काही मी आतापर्यंत जे विश्लेषण पाहिलेत, काही न्यूज बघितल्यात, काय ट्रॅक रेकॉर्ड बघितले, सगळं त्यातून एकच गोष्ट येते तो जो हा मेळावा झाला होता, ह्या मेळाव्यातून फक्त उद्धव ठाकरेंना पूर्णपणे एक्सपोज करण्यात आलंय. तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. त्या मेळाव्यामध्ये जो उद्धव साहेबांचे शिवसैनिक आहेत तेच फक्त त्या सगळ्या गोष्टीला ते ॲग्री असतील, पण त्या ठिकाणी राज ठाकरेंचे कार्यकर्ते, राज ठाकरे स्वतः त्या ठिकाणी नाराज नसतील. तुम्ही हे पण गोष्ट लक्षामध्ये घ्या. मी का बोलतोय, कारण राज ठाकरेंना पूर्ण भाषणामध्ये जो काही त्यांनी पहिलं बोललं होतं, हा जी मेळावा आहे यामध्ये कुठलाही राजकीय पक्ष नाही, हा मेळाव्यामध्ये कुणीही सामील होऊ शकतं, इथं कुणाला येऊ नये बंधन नाही, पण हेतून कुणी आपला राजकीय अजेंडा चालवणार नाही. पण राज ठाकरेंनी तंतोतंत ह्या गोष्टी पाळून राज ठाकरेंना सगळे मुद्दे पॉईंट टू पॉईंट बोलले, पण उद्धव ठाकरेंना फक्त राज ठाकरेंनी केलेल्या भाषणाची किंवा त्या सगळ्या नियोजनाची माती केली असं आपल्याला म्हणता येणार नाही, कारण हे असंच अपेक्षित होतं आणि ते त्यामध्ये उद्धव ठाकरे हे बरोबर येऊन फिट बसले. म्हणजे स्वतःच्या पायावर दगड मारून घेतलाय. लोकांच्या पुढे एक समज झाला की हे जे काही चाललंय हे फक्त बी एम सीसाठी चाललंय. हे ह्या मेळाव्याच्या माध्यमातून फडणवीसानं सिद्ध करून दाखवलंय. तुम्ही ही गोष्ट लक्षामध्ये घ्या. कारण राज ठाकरे काय बोलले होते, राज ठाकरे बोलले होते की यामध्ये कुठलाही अजेंडा नाही, झेंडा नाही, कुठल्याही पक्षाचं काही नाही, फक्त आपण मराठी म्हणून एकत्र आलो. पण त्यामध्ये प्रत्येक वाक्यातून, शब्दातून हे राजकीयतेचा वास येत होता आणि त्यातूनच जसं देवा व्हायला पाहिजे होतं तसं त्यांनी उद्धव ठाकरेंना एक्सपोज केलंय. हे तुमच्या लक्षामध्ये आलंय का? म्हणून तुम्हाला म्हणतो, मेळावा हा यांचा होता, पण ते मेळाव्याचा मास्टर माइंड तिसराच कुणीतरी होता, हे शंभर टक्के नाकारता येत नाही. तुमचं सगळ्या प्रकरणावरती मत काय आहे ते नक्कीच व्यक्त व्हा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, उद्या भेटू परत एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना मानाचा जय महाराष्ट्र आणि जय शिवराय.